नमस्कार मित्रांनो, झी मराठीची लोकप्रिय मालिका म्हणून नवरी मिळे हिटलरला या मालिकेला ओळखलं जाते. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. परंतु नुकताच या मालिकेमध्ये आपल्याला मोठा ट्विस्ट दाखवण्यात आलेला आहे. यामध्ये काश्मीर व मनालीला फिरायला गेलेले एजे व लीला यांच्यावरती खूप मोठं संकट आलेलं असते. यामध्ये एजे व लीला हे दोघे एकमेकांना आपल्या प्रेमाची कबुली देत असतात, पण तेवढ्यातच लीलाच्या पाठीवरती बंदुकीची गोळी लागते व यामध्ये लीलाचा मृत्यू दाखवण्यात आलेला आहे. लीलाची भूमिका ही अभिनेत्री वल्लरी विराज हिने साकारलेली आहे. मालिकेत तिचे निधन दाखवण्यात आल्यामुळे तिने मालिका सोडली आहे. तिने मालिका सोडली आहे का असा प्रश्न चाहत्यांना पडलेला आहे. तर मित्रांनो, लीला हे मालिकेमध्ये मुख्य पात्र आहे, त्यामुळे तिचे सहजासहजी अशी मालिकेमधून पत्ता कट होऊ शकणार नाही. तिचा सुद्धा इतर मालिकेंसारखा पुनर्जन्म नाही तर काहीतरी वेगळे रूप आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यामुळे लीला हे पात्र संपले नसून या जागी आपल्याला तिचे काहीतरी वेगळे रूप नाही तर वेगळे कोणते तरी पात्र पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो, तुम्ही नवरी मिळे हिटलरला ही मालिका पाहता का? तसेच या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे कमेंट्समध्ये नक्की सांगा.